जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 2100 रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
आज लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला महिन्याला काही पैसे मिळाले असतील, असतील मिळाले, काही जणांना नसतील मिळाले, पण यातनं हाताला काही लागणार नाही तुम्हाला. उद्या माझं सरकार आल्यानंतर असल्या फुकट गोष्टी कुठच्या मिळणार नाहीत. ज्या माझ्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांना मी सक्षम करीन. मला असं वाटतं महाराष्ट्रामधला प्रत्येक माणूस आपण सक्षम केला पाहिजे. अहो, महाराष्ट्र राज्य आहे ते, दुसरं कुठचं इतर राज्य नाहीये.
हे विरोधक म्हणायला लागले, ही बोगस स्कीम आहे. काय बोगस काय? ते म्हटले पैसेच येणार नाही अकाउंटला. पैसे आल्यावर म्हणले अरे पैसे आलेत लवकर काढून घ्या नाहीतर परत घेतील. त्यांच्या बापाने सांगितलं होतं का पैसे परत घेतात? आज माझ्या बहिणीने मला राखी बांधली. आपण राखी बांधल्यानंतर ओवाळणी टाकतो. ओवाळणी दिलेली भाऊ कधी परत घेतो का? काय येडी आहेत का काय कुणाला माहिती.
जेव्हा नात्यात पैसे येतात तेव्हा त्या नात्यात प्रेम राहत नाही. लोकसभेपर्यंत बहीण लाडकी नव्हती हे माझ्यापेक्षा कोणालाही जास्त माहिती नाही. या राज्यातली बहीण लाडकी नव्हती. असा दणका तुम्ही दिला ना की बहिणी अशा एक मिनिटात लाडक्या झाल्या.